नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज गुजरात अहमदाबाद या ठिकाणी काँग्रेसच्या राष्ट्रीय अधिवेशनाला झालेली सुरुवात आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. काँग्रेसच्या वर्किंग कमिटीची बैठक आज गुजरातच्या अहमदाबाद या ठिकाणी काँग्रेसच्या अधिवेशनाप्रसंगी झाली आणि काँग्रेसने ठरवलेलं आहे की भारतीय जनता पार्टीला श द्यायचं असेल तर गुजरातपासून आपल्याला सुरुवात करायची आहे. भारतीय जनता पार्टीचे शहा मोदी यांचं होम ग्राउंड आहे हे गुजरात आहे आणि या गुजरातलाच जर भारतीय जनता पार्टीला पराभूत करता आलं तर संपूर्ण देशामध्ये त्याचा प्रभाव होईल आणि त्या दृष्टीनं काँग्रेसचे युवा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी ठरवलेलं आहे की आता काँग्रेसमध्ये नवीन जान फुकायची, नवीन काँग्रेस उदयास आणायची आणि काँग्रेसची पुनर्बांधणी करून काँग्रेस ही संपूर्ण देशात परत तिला गतवैभव प्राप्त करून द्यायचा आहे. आणि त्या दृष्टीनं भारतीय जनता पार्टीची गेली दहा वर्षापासूनची जी काही वाटचाल आहे, आर्थिक जी काही भूमिका आहे किंवा देश विदेशी त्यांची नीती आहे ती विफल कशी ठरलेली आहे आणि देशामध्ये गरिबी कशी वाढलेली आहे, गरिबी आणि बेकारी, आणि त्यामुळं देशाची अर्थव्यवस्था रसातळाला गेलेली आहे, याची जाणीव राहुल गांधी, सोनिया गांधी आणि काँग्रेसचे अध्यक्ष खडगे यांना झालेली आहे. आणि सर्वसमावेशक अशी भूमिका घेऊन नवीन नवीन लोकांना काँग्रेसमध्ये समाविष्ट करून काँग्रेस ही आता संघर्षाला उतरलेली आहे. आणि त्या दृष्टीनं साबरमती आश्रमाशेजारीच आज आणि उद्या असं दोन दिवस काँग्रेसचं महाअधिवेशन सुरू होत आहे आणि चौसष्ट वर्षानंतर हे अधिवेशन काँग्रेसचे आहे. गृहमंत्री पटेल, सरदार वल्लभभाई पटेल यांची धो यांच्या ध्येय धोरणापासून गुजरातचे जे भारतीय जनता पार्टी आहे, जी देशावर नीतीने राज्य करते आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या राजघटनेला छेद देण्याचा प्रयत्न आर एस एस आणि भारतीय जनता पार्टीचा चालू असतानाच राज्यघटनेचाच दाखला मोदी आणि शहा वारंवार देतात आणि त्यांचा जे काही पर्दाफाश करण्याचं धोरण काँग्रेसचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी ठरवलेलं आहे आणि त्या दृष्टीनं काँग्रेसची बांधणी हे तळागाळात गाव पातळीवर करण्याचा त्यांचा धोरण आहे. आणि त्या दृष्टीनं काँग्रेसच्या महाअधिवेशनामध्ये अनेक ठराव सहमत होणार आहेत आणि काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष जे असतील त्या त्या जिल्हाध्यक्षांना पॉवर देण्याची, ताकद देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. जिल्हाध्यक्षांच्याकडे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या उमेदवारांचे तिकीट वाटप, आमदार आणि खासदारांचे तिकीट वाटप देखील देण्यात येणार आहे आणि त्यामुळे काँग्रेसमध्ये एक नवचैतन्य निर्माण होणार आहे आणि त्या दृष्टी दृष्टीनं हे अधिवेशन काँग्रेसी जन बघतायत आणि देशातील जनता काँग्रेसच्या ध्येयधोरणाशी जे बांधील आहेत ते आपुलकीने या गोष्टीवर बघतात. भारतीय जनता पार्टीची नीती आणि त्या नीतीच्या विरुद्ध काँग्रेसने आखलेली नीती आणि याच्यामध्ये निश्चित काहीतरी बदल होईल आणि आगामी काळात भारतीय जनता पार्टीचा पराभव करता कसा येईल या दृष्टीनं काँग्रेसची रणनीती आहे, त्याला यश येईल असं एकूण चित्र आहे. बघूया याबद्दल काय होतं, याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.